JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची. पुण्यामध्ये भीषण अपघातामध्ये 3 जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. PMPL बसने दुचाकीला जोरदार धडक दिली. शिक्रापूर तळेगाव महामार्गावर हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये एकाच दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या तिघांचा मृत्यू झाला. शुक्रवारी रात्री हे तिघे मित्र तळेगाव ढमढेरेकडे जात होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या बसने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघाताचा तपास पोलीस करत आहेत. 3 जिवलग मित्रांचा अपघाती मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरूर येथील शिक्रापूर तळेगाव ढमढेरे रस्त्यावर PMT बस आणि दुचाकीची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 3 तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे. यातील 2 तरुण तळेगाव ढमढेरे येथील तर एक जण मावळचा आहे. या अपघातात 3 तरुणांचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या अपघातामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. या अपघातात प्रथमेश नंदकुमार शेलार वयवर्ष 18, हर्षल दिगंबर घुमे वयवर्ष 19, आयुष अतुल जाधव वयवर्ष 16 या 3 जिवलग मित्रांचा मृत्यू झाला आहे. हे तिघे जण शुक्रवारी रात्री दुचाकीवरून जात होते. त्रिमूर्ती गार्डन मंगल कार्यालयासमोर या तरुणांनी समोरील वाहनाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी समोरून आलेल्या बसने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी रात्री शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.